द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries, Palus, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी आज तुम्हाला किंग बेरी या प्लॉटचा कसा थिनिंग करायचं असतं आणि कसा घडाला थोडक्या कामात कसं थिनिंग करायचं, थोडक्या वेळात कसं थिनिंग करायचं ह्याचं मी तुम्हाला आज प्रात्यक्षिक दाखवत आहे. यातनं एक गोष्ट लक्षात घ्या की प्रिब्लूम स्टेजला अंडागळ किंवा दोडा अवस्थेत येण्याच्या अगोदर बंचला चांगला साईज करून घेतलेला आहे हा, आणि हा तो गरजेचा आहे साईज करून घेणं प्रिब्लूम स्टेजच्या त्या अंडागळीच्या स्टेजच्या मधल्या पिरियडमध्ये घडाला साईज चांगला करून घेतला की आपल्याला पुढे थिनिंग करणं सोपं जातं. आणि हे थिनिंग करत असताना आता इथं बेरी संख्या आपल्याला किंग बेरीला एका घडात साधारणपणे पन्नास ते साठ मण्यांची आवश्यकता आहे, म्हणजे चांगला साईज होतो, चांगली लांबी मिळते आणि एक एका मण्याचं वजन बारा ते तेरा ग्रॅमपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे आपल्याला साठ मणी साठ मणी जरी झाले तरी बारा संग बहात्तर म्हणजे सातशे ग्रॅमचा बंच होतो. पण तो बंच सातशे ग्रॅमचा करताना मण्याला साईज आणायला लागतो, त्यासाठी बेरी काउंट, बेरी पॉप्युलेशन संख्या पण कमी पाहिजे, तरच ती बारा तेरा तेरा ग्रॅमचा मणी होऊ शकतो. बेरी संख्या वाढली, मण्यांची संख्या वाढली की तेवढा होत नाही, मण्याचा वजन होत नाही आणि क्वालिटी पण चांगली होत नाही. ह्यासाठी बेरी काउंट, बेरींची संख्या, मण्यांची संख्या घडात आपल्याला फक्त पन्नास ते साठ ठेवायची. आता तुम्हाला एका मिनिटात कसं थिनिंग पहिला विस्तार करून घेणे प्रिब्लूम स्टेजपासून दोडा अवस्थेपर्यंत, आणि दुसरा तुम्हाला घडाचं थिनिंग सोपं कसं करायचं दाखवतो. एक ह्याला मोजू नका, ही मी वरची एक पाकळी उडवली, ही दुसरी पाकळी उडवली. आता ही मणी मोजले तर ह्यातला आता फक्त बेरी व्हेरिएशन एक दोन चार आहेत बेरी व्हेरिएशन. आता ह्या मण्यांची संख्या जर मोजली तर बरोबर पन्नास ते साठच्या आसपास मणी झाली. आता ह्या बंचला किती वेळा थिनिंग केलं आपण? थिनिंगसाठी जर प्रिब्लूम स्टेजला पुन्हा एकदा मी सांगतो की प्रिब्लूम स्टेजपासून ते दोडा अंडगळीच्या अगोदरपर्यंत मधला जो दहा बारा दिवसाचा पिरियड आहे तेवढ्या पिरियडमध्ये घडाचा विस्तार चांगला करून घेणे, त्यासाठी तुम्हाला ऋषी ॲग्रोच्या ऋषी ॲग्रो कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेसमध्ये ज्या पद्धतीने आम्ही आमच्या गाईडलाईनप्रमाणे सांगतो त्या पद्धतीने जी एचं पी जी आरचं स्प्रे घेतले तर घडाचा साईज चांगला होतो. पहिल्या तीस दिवसात साईज चांगला केल्यानंतर थिनिंग सोपं होतं. तुम्हाला कुठलाही ह्या प्लॉटला गळ कूज कोणतीही समस्या नाही, कारण का तर शंभर टक्के ऋषी ॲग्रो कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या टेक्निकनं आणि गाईडलाईनप्रमाणे प्लॉट केलेला आहे. एकदम सुंदर प्लॉट आहे, एकदम चांगला लांबी साईज पण चांगली मिळायला लागलेली आहे. इथं सुद्धा आम्ही बंच बघा, आता हे एकदम परफेक्ट बघा, हे बंच एकदम कमी मनी झाली बघा इथे एकाच पाकळीत. आणि सगळ्यात महत्वाचं ह्या प्लॉटला ऋषी ॲग्रोच्या गाईडलाईन प्रमाणे आता ह्या मण्याची साईज आता दिवस किती व्हायचा साधारणपणे
परवा तर झालं शेवट म्हणजे सात.
साधारणपणे साठ दिवसाचा प्लॉट आहे आणि आज तारीख आहे पाच एक दोन हजार पंचवीस.
साठ साठ. पाच.
ह्याचं काडी सुद्धा बघा, इथं आम्ही पिकू दिलेली नाही, ही खासियत आहे. त्याची काडी बघा कशी आहे, इथं आत्ताशी मॅच्युरिटीचा फर्स्ट स्टेज आहे, तो काडी हिरवीगार आहे. ही न्यूट्रिशनल मॅनेजमेंट एकदम परफेक्ट आम्ही आमच्या ऋषी ॲग्रो गाईडलाईन किंवा ऋषी ॲग्रो सर्व्हिस कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या गाईडलाईन प्रमाणे देतो. न्यूट्रिशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. न्यूट्रिशनचं आपण गाईडलाईन अतिशय चांगली दिलेली असते. तरी बागायतदारांनी याचा फायदा घ्या. ऋषी ॲग्रोचा पी जी आरचा वापर पण करा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. शंभर टक्के सनबर्निंग उकड्या दिसत असेल तर ऑर्सेट आणि लस्टर दोन दोन मिलियन स्प्रे घ्या, अशी मी बागायतदारांना या थिनिंगच्या माध्यमातून एक विनंती करतो आणि हा आपला व्हिडिओ थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.